नमस्कार मंडळी, तर सकाळी सूर्योदयाची वेळ आहे. मी गावी आलो आहे, 2 दिवस सुट्टी होती तर. आणि गावचं ही sunrise कसं वाटतं तुम्हाला ते नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. म्हणजे 2 दिवस सुट्टी असेल आणि तुम्ही गावी यायचा विचार करत असाल तर जास्त विचार करू नका, बॅग उचला आणि गावी या. आता सकाळ सकाळी उठलं, फ्रेश होऊन खाली आलो आहे, तर पाठी ग्रीनरी वगैरे बघू शकता. आणि आता sunrise होते, तुम्हाला दाखवतो मी माझ्या आता समोर तिकडे. तर एकदम मस्त view आहे आणि फ्रेश एअर, खूप चांगलं वाटतं गावाला आल्यावर. तर 2 दिवस सुट्टी असेल तर जास्त विचार करू नका कुठे ट्रॅव्हल करू, तुमचा ट्रॅव्हल कुठेही वाया जाणार नाही. फक्त तुम्ही गावी आराम करायला आणि फ्रेश एअर घ्यायला या, या विचारांनी या, कुठे दगदग करू नका, खूप भारी वाटतं. आता मी तुम्हाला दाखवतो view कसा आहे ते सकाळचं. तर बघा मित्रांनो, आता sunrise होतोय आणि इकडे आजूबाजूला पक्ष्यांचे आवाज ना गाड्यांचे आवाज ना काही, आणि एअर एकदम फ्रेश आहे. आणि हा आहे आपला सूर्योदयाचा नजारा. आणि आता इकडे सगळं आता मी एक्सप्लोअर करणार आहे इकडे. मित्रांनो, आयुष्यात दगदग ना होतच असते. म्हणजे तुम्ही मुंबईला राहा, 2 दिवस सुट्टी आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्ही 2 दिवस सुट्टी आणि उठून जर गावाला आलात तरी तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा तो थोडासा प्रॉब्लेम होईलच. बट इथे आल्यावरती जो सुख आहे ना तो तुम्हाला मुंबईला राहून नाही मिळणार. त्याच्यामुळे जास्त विचार करू नका. थोडी 2-3 दिवस सुट्टी मिळाली, गावाला या, थोडासा फ्रेश व्हा, माइंड रिफ्रेश होईल आणि मग परत जा तुमच्या कामावर. कारण का किती अडकून राहणार ना मुंबईला जाऊन आणि तिथे कामामध्ये किती गुंतून राहणार. गावाला या, थोडासा रिलॅक्स फील होईल. आणि अशा वातावरणात तर तुम्हाला म्हणजे मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो की गावाला आलो आहे ना, एवढं चांगलं फील येतं आहे की सकाळी उठलो, बोललो आता थोडासा जाऊन सूर्योदयाचा आनंद घेऊया. आता थोडा फ्रेश होऊन खाली आलो आहे आणि एवढं भारी वाटतं आहे ना, तर एक नंबर. म्हणजे ही फिलिंग आहे ना ती मी तुम्हाला असं एक्सप्रेस करून नाही सांगू शकत, मनापासून चांगलं वाटतं. तुम्हीसुद्धा गावाला या तुमच्या जा आणि मस्त एन्जॉय करा. अशी फ्रेश एअर मुंबईमध्ये मिळत नाही. पूर्ण डिफरन्स म्हणजे पूर्ण फील करू शकतो आपण की तिथून आल्यानंतर इकडचं जे फील आहे, वातावरण आहे, ते कशाप्रकारे चेंज होतं. तर मी आता इथे निसर्गाचा स्वाद घेतो आहे, आता तुम्हीसुद्धा घ्या. आणि video आवडले असेल तर नक्की subscribe करा. कसं वाटत आहे view तुम्हाला नक्की सांगा मित्रांनो.
मग कसा वाटला view? तर असाच अनुभव घ्यायला तुम्हीसुद्धा तुमच्या गावाला जा. सगळ्यांच्या गावी काही ना काही तसं चांगलं असतंच बघण्यासारखं. आता मी आहे ना, मी इकडे गावाला याच्यासाठी आलो आता हे व्ह्यूचा आनंद घ्याय, कारण का मी ट्रेक पण करतो खूप सारे. बट ट्रेक करताना ना काय होतं की दगदग होते, थकायला होतं. त्याच्यानंतर मग वरती जाऊन जे हे view वगैरे आहेत स्टे करून, तर एवढा फील नाही येत जेवढं तुम्ही रिलॅक्स असणार ना. आता मी गावी आलो, माझ्या घरापासून माझं आता घर तिथे आहे, तुम्हाला दिसत असेल तिथे ब्लू कापड आहे तिकडे, तर तिथे तो माझं घर आहे. तर तिथून फक्त 50 मीटरचं अंतर आहे आणि आमचे इथे view पॉईंट आहे. तिथून तुम्ही सगळ्या डोंगरदऱ्या बघू शकता. समोर इकडे sunrise होतो समोरच्या बाजूला, मागच्या बाजूला सनसेट होतो, पूर्ण view आहे. तर तुम्हाला जे ट्रेक करून तिकडे मजा घ्यायची असते ना, तर ठीक आहे, ट्रेक एक अनुभव असतो की नवीन जागा एक्सप्लोअर करायची, महाराजांचे गड किल्ले बघायचे. तर हा तिकडे जा, नक्की जा, ते सगळे एक्सप्लोअर करा, बघा. बट जेव्हा तुम्ही रिलॅक्स असाल ना, तेव्हा कधीतरी एकदा कुठेतरी sunrise आणि सनसेटचा असा निसर्गमय वातावरणात अनुभव घ्या. ते अनुभव ना खूप वेगळाच असेल. ते एकदम फील, एवढं गार वारा येतो आहे, हवा लागते आणि आजूबाजूला पक्ष्यांचा असा किलबिलाट चालू आहे. तर त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतं हे अनुभव घ्यायला वातावरणाचा. तर धन्यवाद. आपण नेक्स्ट video मध्ये भेटू. तर subscribe करून नक्की फॅमिलीमध्ये जॉईन व्हा. धन्यवाद.